नमस्कार, आज आपण आलो आहोत अष्टविनायकांपैकी पाचवा गणपती मानला जाणारा श्रीक्षेत्र ओझर येथील विघ्नेश्वराच्या दर्शनाला. हा गणपती पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये ओझर येथे आहे. कुकडी नदीच्या तीरावरती वसलेले हे अत्यंत मनोहर असे मंदिर असून अष्टविनायकांपैकी अत्यंत श्रीमंत असा हा गणपती समजला जातो. अष्टविनायकांपैकी पाचवा गणपती म्हणून हा गणपती ओळखला जातो. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता इथे भाविकांच्या राहण्यासाठी भक्त निवासाची देखील सोय केलेली आहे. मंदिराच्या बाहेरच आपल्याला भव्य बाजारपेठ पाहायला मिळते. मंदिराच्या सभोवतालचा परिसर अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि मनोहारक असा आहे. नुकत्याच केलेल्या सुशोभीकरणामुळे हा मंदिर परिसर अत्यंत सुंदर असा दिसतो. अत्यंत सुंदर पद्धतीने मंदिराच्या बाहेरच असलेली ही बाजारपेठ म्हणजेच मंदिराचा प्रवेश भाग सजवला गेलेला आहे. या मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. या प्रवेशद्वारावरती अनेक कोरीव शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये चार द्वारपालांचा देखील समावेश आहे.
तो नामदेव सुद्धा तुम्ही या भाविक गणेश बाप्पाचा तो त्यांना परत केलेला आहे.
मंदिराच्या आतील परिसर देखील अत्यंत भव्य असा आहे. दगडी चिरेबंदीमध्ये बांधले गेलेल्या या मंदिराचे बांधकाम अत्यंत सुंदर असे आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या प्रांगणामध्ये आपल्याला दोन भव्य दीपमाळा देखील पाहावयास मिळतात. हा गणपती भक्तांवरील संकटे दूर करणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा या ठिकाणी वध केल्यामुळे येथील गणपतीला विघ्नेश्वर असे नाव पडले आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम पेशवेकालीन असून चिमाजी आप्पांनी या मंदिराच्या कळसावरती सोन्याचा कळस चढवला आहे. कालानुरूप या मंदिराच्या बांधकामामध्ये बदल घडत गेले आणि आज आपण अत्यंत सुंदर मनोहर असे हे मंदिर आपण पाहतो. मंदिराचा गाभारा जेवढा मनोहर आहे, सुंदर आहे, त्याचप्रमाणे मंदिराचे सभागृह देखील सुंदर आहे.
मंदिराच्या चारही बाजूंना भक्कम अशी दगडाची तटबंदी असून मध्यभागी हे गणपती मंदिर आहे. भाद्रपद महिन्यामधील गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यामधील गणेश जयंती हे उत्सव इथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. पूर्ण वर्ष 12 महिने आपल्याला या गणपतीला भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला अत्यंत सुंदर असे उद्यान तयार केलेले आहे. ओझरचा हा विघ्नेश्वर डाव्या सोंडेचा असून त्याच्या कपाळावरती आणि नाभीमध्ये हिरे आणि माणके आहेत. त्याचप्रमाणे बाजूला रिद्धी आणि सिद्धी देखील आहेत. तर अशा या विघ्नांचा नाश करणारा, मनोवांछित इच्छा पूर्ण करणाऱ्या विघ्नेश्वराच्या दर्शनाला तुम्ही याल तेव्हा काही किलोमीटर अंतरावर असलेल्या अष्टविनायकांपैकी आणखीन एक गणपती म्हणजेच लेण्याद्रीचा गिरिजात्मज गणपती आणि तिथूनच जवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीला नक्कीच भेट द्या.